नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, निर्जला एकादशी येते. निर्जला एकादशीला खाणं तर दूर, पण पाणीही नाही पिलं पाहिजे का? असा काही नियम आहे का? तर आजच्या व्हिडिओत आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्रताचरण हे कठोर असेल तरच त्याचे उत्तम फळ मिळतं. निर्जला एकादशीला असा कडक उपवास केल्याने होणारे लाभ आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया. यंदा 7 जून रोजी निर्जला एकादशी आहे. वर्षभरात एकूण 24 एकादशी येतात, पण असे म्हणतात की निर्जला एकादशी केली आणि उर्वरित 23 एकादशी केल्या नाही तरी त्या 23 एकादशींचे पुण्य लाभतं. म्हणून या एकादशीला महत्त्व असतं. मात्र एवढं पुण्य एकत्र साठवायचे तर नियमही कठोर असणारच ना. निर्जला एकादशीला दोन्ही वेळी खायचे तर नाहीच, शिवाय पाणी देखील प्यायचं नाही असा नियम आहे. त्यामागील काय कारण आहे ते जाणून घेऊया. निर्जला एकादशीच्या निमित्ताने आपल्या पूर्वजांनी पाण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. हे व्रत ऐन पावसाळ्यात येत असल्याने पावसाचे पाणी साठवा, नाहीतर बिन पाण्याचे राहावे लागेल असा संदेश जणू काही या व्रताच्या निमित्ताने शास्त्रकारांनी दिलेला आहे. म्हणून निर्जला एकादशीचे व्रत निर्जळी राहून अर्थात पाणी न पिता केले जाते. द्वादशीला कृष्णाला फूल वाहून उपवास सोडला जातो. एकादशीचा उपवास म्हणजे महिन्यातून 2 दिवस तोंडाला आणि पोटाला पूर्ण वेळ विश्रांती देण्याचा दिवस असंही मानलं जातं. अर्थात जे लोक फराळ न करता एकादशी करतात हे वाक्य त्यांना लागू होतं. एकादशी आणि दुप्पट खाशी वाल्यांनी नाही. देवाचे नाव घेत विषय विकार वासना यातून मन अलिप्त करावं यासाठी दर महिन्याला विष्णू उपासनेच्या स्वरूपात एकादशीचा उपवास व्रत करा असे सांगितलं जातं. आरोग्य, शरीरशुद्धी, अपचन, रोगनाश इत्यादींसाठी मनुष्यच नाही तर पशुपक्षीही उपवास करतात. पशु किंवा पक्षी यांना अपचन झाले असता किंवा एखादा विकार रोग झाला तर ते कडकडीत उपवास करतात. कोणताही खाद्यपदार्थ त्यांच्यापुढे ठेवला तर ते स्पर्शही करत नाहीत. काही कुत्रे, गायी तर जन्मापासून आयुष्यभर विशिष्ट दिवशी उपवास करतात. यावरून मानवाचे उपवासाचा खरा अर्थ समजून घेतला पाहिजे. अतिरिक्त अनावश्यक अन्नसेवनाच्या संदर्भाने वैदिक धर्मास उपवास, लंघन, अल्पाहार, लघु आहार, दुग्धाहार, फलाहार इत्यादी कल्याणकारक योजना सांगितलेल्या आहेत. त्यांनाही आजच्या विज्ञान शाखांनी उपयुक्त, योग्य व शास्त्रीय अशी मान्यता दिली आहे. शरीरात 2 प्रकारची इंद्रिये अवयव आहेत. कधीही विश्रांती न घेता अखंड क्रियाशील असणारी आणि विश्रांती घेऊन कार्य करणारी, जन्मापासून मृत्यूच्या क्षणापर्यंत अहोरात्र अखंड अविश्रांत क्रियाशील असणाऱ्या इंद्रियांमध्ये हृदय, रक्तवाहिन्या, फुफ्फुसे, अन्नाशय, जठर, जठराग्नी, अन्ननलिका इत्यादींचा अंतर्भाव होतो.
विश्रांती घेत कार्य करणारी इंद्रिय म्हणजे हात, पाय, नाक, कान, डोळे, जीभ आणि मन. यातील अन्नाशय, जठर, जठराग्नी अखंड आणि अहोरात्र कार्यरत असतो. कधीही विश्रांती घेत नाही. उपवासाने त्या अंशतः तरी विश्रांती दिली जाते. विश्रांती देण्याने त्या इंद्रियांची कार्यशक्ती, कार्यक्षमता यात वाढ होते व ती शरीराला, आरोग्याला उपयुक्त ठरते. उपवासाचा मुख्य लाभ आहे की अन्नशयात ज्यात न पचलेली अशुद्ध द्रव्ये, अन्नघटक, त्यातून उत्पन्न होणारी विषारी द्रव्ये, विषाणू, रोगबीजे, रोगाणू, रोगजंतू इत्यादी सर्व उपवासाने जाणून जातात, नष्ट होतात. त्यामुळे रोगांचाही आपोआप व सहजच नाश होतो. त्यामुळे आजाराची कारणे कमी होतात आणि दीर्घायुष्य लाभतं. म्हणून आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा एकभुक्त किंवा दोन वेळेचा उपवास अवश्य करा असं म्हटलं जातं. उपासनेला उपासाची जोड मिळाली असता तनामनाची शुद्धी होते. म्हणूनही अनेक भाविक महिन्यातून दोनदा येणाऱ्या एकादशीचा वर्षभर उपवास करतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्ही ह्या सांगितलेल्या गोष्टींवरती जर सहमत असाल तर निर्जला एकादशीचं व्रत अशा प्रकारे करा आणि हे त्याचे नियम आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.